विरारमध्ये एक आगळ्या वेगळ्या cricket match भरवल्या होत्या. रविवार सुट्टीचा दिवस साजरा करण्यासाठी cricket विजेते खेळाडूसाठी चक्क कोंबडा, बकरा आणि दारूच्या खंब्याच्या पारितोषिक ठेवले होते. पण ऐनवेळी दारू रद्द करून energy drink ठेवली होती. विरार पूर्व डोंगरपाडा येथील cricket खेळाडूसाठी क्रीडा मंडळ गाव कप 2019 आयोजित ओव्हरआर्म ही स्पर्धा आज ठेवली आहे. या स्पर्धेतील विजेत्यासाठी पहिले पारितोषिक एक बकरा व चषक आहे. दुसरे पारितोषिक 5 कोंबड्या व चषक असे ठेवण्यात आले होते. सुरुवातीला उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाजसाठी एक रॉयल स्टॅगचा खंबा, मालिकावीरसाठी एक ब्लेंडर स्प्राईटचा खंबा व चषक, प्रत्येक सामन्यातील सामनावीराला एक किंगफिशर बियर, लगातार 6 आणि 3 4 मारण्यास एक बियर आणि फ्रुटी असे पारितोषिक ठेवले होते. पण दारू त्यांनी ऐनवेळी रद्द केली आणि त्याऐवजी त्यांनी energy drink ठेवली. आठवडाभर प्रत्येकजण आपापल्या कामासाठी वेगवेगळ्या ठिकाणी व्यस्त असतो, पण रविवारचा दिवस हा एकच असतो की सर्वजण एकत्र भेटतात. आपल्या गावातील तरुण एकत्र भेटावे, त्यांच्यात एकोपा वाढावा आणि आगरी समाजातील रविवारचा कोंबड्या बकराची पार्टी व्हावी यासाठी आज रविवार तरुण cricket खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कोंबडा बकरा हे पारितोषिक ठेवून प्रोत्साहन दिले आहे.
पूर्ण हप्त्यातून जो कामावरचा त्रास आहे तो एक दिवस साईडला ठेवून या रविवारच्या दिवसाचा पूर्ण मुलांना आनंद घ्यायचा म्हणून हे मॅच उतरवले जात आहेत.
ओके. कशा पद्धतीचे मॅच आहेत, काय काय आहे तुमच्या मॅच?
त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक बकरा आणि द्वितीय पारितोषिक 5 कोंबडे आणि आकर्षक असे चषक ठेवलेले आहेत.
ओके. किती मुलं आहेत, कशा पद्धतीने खेळत आहेत, तुमच्या मॅचचं कशा पद्धती
8 संघाचा समावेश आहे आणि 400 मुलांचा याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सहभाग आहे.
काय नेमकं काय, किती ओव्हरचा मॅचेस आहेत, कसं?
5 ओव्हरच्या मॅच कंपल्सरी चालू आहेत कंटिन्यू.
ही मॅच म्हणजे आमचं एक गाव एकत्र यावा त्यासाठी आमचं एक ध्येय होतं की आम्ही अशी मॅच उतरवावी आणि आमचं गाव पूर्ण एकत्र येऊन एक आनंद, एक जल्लोष व्हावा, त्यासाठी आम्ही हे प्रयत्न केले होते आणि हा प्रयत्न कुठेतरी साकार होतोय आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स येतोय. आमचं पहिलं पारितोषिक आहे बकरा, दुसरं पारितोषिक आहे 5 कोंबडे आणि त्याचं आकर्षक चषक सुद्धा आहे, म्हणजे एक ट्रॉफी सुद्धा आहे. तर लगातार 3 सिक्स मारले तर एक रिअलमी ज्यूस, एक energy drink आहे ते सुद्धा आहे. लगातार 3 विकेट घेतले तर एक रिअलमी ज्यूस, एक energy drink ते सुद्धा आहे. प्रत्येक षटकार आणि चौकाराला एक छोटीशी फ्रुटी असं सुद्धा हे म्हणायत. ते सर्व आम्हाला म्हणजे स्पॉन्सर आहेत, परंतु आमच्या गावामध्ये जे सहकार्य आहे त्याच्यामुळे आम्हाला हे उपलब्ध होऊन आलेलं आहे.